पीस पीस त्या याला पीस. तुला आज काय पिशा हटवणार ना अजिबात.
नीट पीस माझे पत्ते घाण येते.
वा लावतो आता वाटला.
काय रे, काय बोला?
काय बोलला?
मी कुठे काय बोललोय?
हा काहीतरी बोललो, मी पण ऐकलं.
बोलला काय तरी तू?
अरे मी बोललो म्हणजे तुम्हाला लावतो तर वाटायला रे, असं बोललो मी.
हा.
नाही, वाटोला लावला बोलला.
नाही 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 नाही, अरे येडा तू पण काय ऐकतोय?
तो काय बोलल?
मी बोललो मला लावतो तर पत्ते वाटायला असं.
असं काय?
ठीक आहे ठीक आहे.
दुसरं काय बोलला असं बघितली असती.
उतरी कोणाची आहे रे?
अरे माझी थांब.
अरे माझी उतरी आहे माझी.
ए तुझी नाही त्याची आहे.
मग कर ना उतरी.
हो हो हो, आला मोठा घोड्यावर घे.
हा बघ, अरे छक्क्या तुझ्या नशिबात काय छक्केच आहेत काय?
अरे मला तू छक्केच टाकतोय.
छक्केच टाकतोय.
तू छक्का बोललास कोणाला?
अरे तू मागापासून नुसती छक्क्याची उतरी करतोय.
छक्के
बोलला ना? ए तू मी माझी उतरी तशी येते, मग पानं तशी येते, मी काय करणार? मला काय नुसतं
ए अरे काय हे बायकांसारखे भांडतात रे?
म्हणून बोललाय ना, घेऊ नको.
बघा तो
नाही ते काय? ए तिकडे बायका बायका नाला भांडा चला. काय
हर टायमाची ह्याची नाटकच अशी आहेत रे. हर टायमाला असंच बोलतो.
तुमची आमच्या टायमाची. हे चल, मला नाही खेळायचं.
मी पण नाही खेळणार, मला तरी कुठं
हे काय बांधलं?
अरे
अजिबात नाही
खेळायचं.
काय
खेळायचं.
चल मग मला पण नाही खेळायचं आहे.
मला चल, मी पण नाही खेळणार.
हा ना, चल उचल
चल
नाही चिडका बोलले.
दे फेकून.
मी पण नाही खेळणार.
हे बाबा तुम्ही बायका बायका तिकडे झाला भांडा तिकडं, तिथं आमच्यामध्ये नको.
ए तू बाई कोणा बोललास रे?
ए बापरे,
अरे थांबा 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 थांबा.
बाई बायकांसारखे भांडण होतं काय?
ए थांब, ऐक ऐक.
तू छक्का कोणाला बोलला? अरे तू छक्का किती उतरी करतोय?
काय काय हे थांबा रे. काय
हा
हर टायमाला
आला?
बोलता मग तू काय बोलतो?
अरे त्या बाबूच्या पोरांनी गटलीभर आंबा आणलाय.
काय बोलतोस?
मग?
आंब
आपलं पण जाय पाहिजे रे.
हो हो आंबा भेटतील.
काय नाही तर भांडून काय भेटणार आहे?
गेल्या वर्षी
गेलं वर
आंबा काय भेटतील?
एवढा मोठा मोठा आंबा भेटलेलो, कांदा आंबा चोरलेला तो
एवढा
ये
2 वर्ष आंबा भेटला ना
एवढा मोठा.
चला ये आंबाला
खायला.
ए चला, हा
जाऊया.
चल जाऊया.
राहू द्या.
हा राहू दे काय काय तुझी ये नाही तर ही नेहमी भांडत असतात ह्याच्यामध्ये.
हा राहून दे. हा हा चला आंब्या
मरू दे, चला आपण आंब्याला जाऊया.
चल
चला.
बोललो तुला नको काय आणू, कशाला आणलं? आपण फक्त आंबे घ्यायचे, सगळा सामान ह्यांचा घ्यायचा.
तू पण पिशवी आणली.
हे असू दे रे, तू कोयती कशाला आणली? काय फाटायला चाललाय?
अरे आपलं काहीतरी मोठा घ्यायला लागल, त्यांना आंबा जास्त गेले तर काहीतरी मोठा घ्यायला हवा आपण.
हो बरोबर बोलतोय, काहीतरी मोठा घेऊ चल ये.
हा चल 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 चल. आई कुठे आहे?
म्हणलं माहित बाबा कुठे आहेत?
मला नाही माहित.
कोण आहे काय?
करू किडनॅप. चल.
काय आईला राहिली कुठे रे? अरे तुझा काय चाललाय भीक मांग्या?
अरे मग झाड चढायची प्रॅक्टिस करतोय.
या असे काय काय माहिती कुठं कुठं जाशील. राहिली कुठे रे? जरा जरा आ अरे ह्या झेल्यावर चढतोय झाड समजून.
अरे मारलीस का त्याला? मारलीस का? अरे मग शिकेन मग झाड चढायची.
अरे कसला शिकतोयस तू? अरे हा काय आणलायस रे?
मारलीस याला तू?
काय आईची पोलकी बिलकी भरून आणलीस की काय याच्यामध्ये?
इकडे आजीसने दिलाय.
अरे सुकटीची पिशवी आहे काय?
दे. हट.
अरे दल्लाची असेल मग.
असू दे.
काय दल्लाची पिशवी वाटते की नाही?
भरपूर आले हा.
ठेवून ये पहिला उंच.
हे राहिले कुठे रे?
हो ते भरपूर आंबे आपल्याला.
ते बघ आंबे बघ.
हे बघ आले.
आले.
अरे हा काय आणला हो?
अरे आंब्यांसाठी
हा असा एवढा?
हा मग भरपूर आंबे येतील.
अरे आईला काय गावकीला आंबे वाढायचेत काय? का कचरा जमायचा गावकीचा रानातला सगळा?
अरे आपल्या सर्वांना तरी आल्या पाहिजेत म्हणून हा मोठा आणला.
चल दुसऱ्या आईला आणा.
अरे जलताव तुम्ही काय आमच्या ह्या टायमाला.
अरे काय बरोबर चाल. हा
ए जलताव काय जलताव?
अरे कसला चालताव एवढे पिशवी आहे?
अशी पिशवी आणा ना.
अरे गोणी बी नाही. हा काय आणलाय?
अरे नाही झिला तरी आणा.
अरे तरी सगळ्यांना येतील.
मग
कसला सगळ्यांना येतील?
जलतात रे.
उचलताय उद्या आपल्या.
तुझं उचलणार हा.
आपण काय गोष्ट केली ना याला का नाही
हा जलतात.
अरे उचलता येईल काय तू?
व्हॅल्यूच नसते.
आम्ही उचलू.
ये चला आपण पुढे जाऊ, दुसरा ना काय
ए ह्यांना मग आणू दे.
हा आम्ही आणतो.
आम्ही आणू आणू चल.
आपण चल आपण जाऊ.
लवकर काय आलं हे येतील कधी काय माहिती.
फिर म्हणा, फिर म्हणा, फिर.
ए तेव्हा पळाले.
ए देव बोलतोय दे.
अरे
बोल बोल.
ए, कुठे आंबे? कुठे आंबे? कुठे आंबे? कुठे आंबे? कुठे आंबे?
ए आमच्या ह्याच्यात वर आहेत.
काय रे? कुठे वर?
आईला जादू.
ह्याला काय झालंय?
ए, माँ मुझे को दिखाई दे रहा, माँ माँ मुझे को दिखाई नहीं दे रहा है, माँ मुझे को दिखाई देना.
अरे असं का करतो हा?
आईला लगता है बॉर्मिटा पीना पड़ेगा. ए जादू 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 जादू.
अरे हा असं काय करतो?
ए काय रे मारलं रे?
अरे रांडेचे तुझ्या जादू हाय तरी कुठं?
अरे आपण आंबे काढत होतो ना.
हा मग जादू जादू काय करतोय?
अरे मेलन चला, इथे आंबे नाही यायला दुसऱ्या आंब्यावर जाऊया.
मग आम्ही पण तेच बोलतोय.
आम्ही पण तेच बोलतोय.
चला. जादू जादू करताय
तू करत होता?
जादू जादू. अरे माझी सोड
चल,
त्यांना मारी.
माझी. अरे सोड.
चल.
ए थांबा थांबा.
काय रे?
अरे काय येडा आहे?
कोण बोलवला?
मी बोलवली मला एक आंबा माहिती आहे.
अरे येडा आहे तो.
काय धोका फुटला असता माझा आता.
काय झाला?
ए थांबा थांबा रे.
आणि माझी कोयती बोल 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 बोल.
अरे थांब जरा. मला एक मस्त मोठा आंबा माहिती, एवढा मोठा
कुठं आहे? हो काय?
अरे पण नक्की माहिती आहे काय?
हो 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 ह्याला माहिती आहे, आंबा माहिती आहे,
आर वंश चेप आंबा आहे तो.
मग चला चला
माहिती आहे माहिती आहे.
तुला माहिती
जाऊया.
हो हो एवढा आहे.
मला माहिती मला
चालेल चालेल चला.
मी बोलतो मला आंबा माहिती. तुला माझ्यावर भरोसा आहे का नाही?
अरे बा येडा येडायस काय? मला विश्वास तुझ्या भरोसा एवढा कधीपासून आहे माहिती आहे? जेव्हा आपण एका मोरीमध्ये नांगड्याने आंघोळ करायचो ना, त्या त्या टायमाला
कधी मी नाही, तू नांगडा करायचास, मी चड्डी घालायचो.
तिथनं ती फाटलेली चड्डी घालायची ना, बोच्यावर फाटलेली चड्डी.
अरे अरे भेटतोय की ना आंबा हे?
ए आंबा कुठं आहे तुझा आंबा?
ए ओय ओय,
अरे ए अरे पुढे कुठे जातो? तुला रस्ता माहिती आहे काय? आंब्याकडे जायचं आहे ना?
माहिती आहे तुला रस्ता? मग चल ना, चालू बांधले.
नाही लय पुढे पुढे करतोय. हा चला चला चला.
मग चाललं आता तू दाखव ना मग.
नाही नाही जा जा. चल चल वाटी चल.
मी दाखवणार रस्ता हा पुढे चाल.
ये चल तू चल पुढे, चल पुढे,
रस्ता ह्याला माहिती कुठे कुठे ते.
अरे लागल रे.
चल पुढे.
चला.
अरे दमवला झाल्या.
हे वैताग आला यार.
ए बाबा, अरे
तुला काय आंबा आंबा माहिती आहे का नाही? त्या आईला कधी जमवली काय ना?
हा ना
चल
चल, मी
काय
त्या आईला कधी
पण नाही.
तुला आंबा माहिती आहे का? हट, लय वैताग आला.
अरे बाबांची कोयती घेऊन दमलो. अरे माहिती आहे म्हणून येतोय ना.
अरे काय माहिती?
अरे चला ना, हे काय भेटतील ना आंबे, जवळच आहे इथे, दोन पावले आहेत अजून फक्त.
अरे रांडोच्या दोन पावलं करून 2 तास घालवलंस.
ये.
काय ते काय?
हा ना दमलो साप.
अरे इथं जवळच आहे आता, चला ना, एवढे तर चालले आता काय फरक
अरे मेला 2 तास झाले तोच बोलतो.
अरे यार
दोन मिनिटं 2 मिनिटं म्हणून.
तू पहिला तो काढून बोल नीट.
अरे 2 तास झाले तोच बोलतोय, त्याला दमलो आम्ही इथं आता. चल
आंबा पाहिजे तर चला, नाही तर मी पण बसेन इथं, मला पण नाही गरज आहे.
आम्ही नाही येत.
हे जावे आंबा आहेत ना, पण आंबा आहेत ना.
हे नक्की भेटेल ना आंबा पण?
ना भेटले तर मला तिथं मारा बस.
हा चालेल मग.
बघा काय बोललाय
तुला गांडात
नाही मग बघ
तो.
हा बिंदास.
टाकून मारीन तुला.
तुला पण माहिती आहे?
अरे नाही
हा
ठीक आहे चालेल चल.
एवढा आंबा. ए बाबा तुला माहिती आहे का नाही एवढा आंबा आहे का नाही? चला
हा अरे चला ये. आंबा हवे काय पण होते, पण आंबा
चला.
4 तास
आंबा आता 2 मिनिटात. ए आंबा भेटतो भेटतो. ए हा बघ, ए आंबाच आहे आंबा.
चल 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 चल.
DJ Harshal.
हाच आहे, हाच आहे, हाच आंबा आहे.
आंबा
हाच हाय, हा नाही आहे.
अरे
हा हा हाय होता वाटत.
कुठं रे आंबा?
आंब्याचं झाड आहे, ह्यासाठी हे आणलो आपण.
त्या बहिण तुला कुठल्या आता भेंड आंब्याला झाड वाटतोय रे?
हाच आहे.
अरे मी याला जो काल इथं मी बिया भाजायला आलेलो.
मग तुला आंबा नाही दिसला?
नाही तर काय
अरे मी बिया भाजायला, आंबा कुठं? हा चाफ्याचा झाड आहे, चाफ्याचा.
वाटोला लागला ज्या बहिणी एवढी दमवला नाही तर
मग जाऊ दे, तुमच्या नशिबात नाही आता काय ते.
काय नशिबात.
आंबत्या कलबत्या कोण बोडल
मारलं झालं मी.
आंबा दाखवतो ह्याला.
अरे आंबा आंबा करत होता. एवढ्या एवढं आहे बोलतोस ना.
मित्रांनो, माझा ऐका, मी काय म्हणतो, माझ्याकडे आहे झिला, माझ्याकडे आहे झिला, कविता आहे, कविता आहे, कविता आहे.
अरे हा असा का करतोय?
माझ्याकडे आहे झिला, मेरे को आंबा एक भी नाही मिला. आवडली नाही, आवडली नाही. दुसरी दुसरं दुसरं दुसरी कविता ऐकू, दुसरी कविता ऐकायची काय?
हा असा का करतोय? अरे हा येडा झालाय.
माझ्याकडे इथे ना आंबा, इथे ना आंबा, मी पाळला घरात ब्लॅक मांबा, आपण संध्याकाळी बसून घेऊया खंबा.
अरे मला जो रांडेच्या मध्ये मध्ये
चालेल?
अरे मेरा मारतोस कशाला?
काय पण बोमटत बसतो. इथे एक आंबा नाही भेटला आणि आंबा आणि
तू मला मारलीस का पण?
अरे अरे मारले रे आपण
आंबा आंबा करतोय आणि संध्याकाळी खांबा बोलतोय. काय साला जो आता
कधी बोललो रे?
पप्पाला पप्पाचं नाव सांगू काय?
बोला, संध्याकाळी खांबा बोलतोय.
खंबा खातो, खंबा
तुझ्या आबांना बसून घेतो का
आयला.
पितो.
घरात?
अरे असा काय बोललो नाही मी.
हा, असं काय बोललो नाही मी बोलतोय.
अरे चला जायला दुसऱ्या आंब्यावरती.
काय नको आता.
मी परत नाही येणार रे.
DJ Karan, DJ Karan, DJ Karan, DJ Karan, DJ Karan. K A.
थांबा थांबा थांबा,
अरे अरे काय खाली का वाकले हो?
आम्ही ना, तुम्ही एक काम करा, आम्ही दोघं जण दुसऱ्या आंब्याकडे
आता फुटलो असतो येड्या.
अरे खाली का वाकले हो?
जातो.
अरे मेल्या कोयती बोचा शिरली असती माझ्या.
असं आहे काय?
तू घेऊ नकोस रे ती गाठी.
नाही ते काय नुसतं आपला उलटा फिरताय गल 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 गल.
असा पकडतो चला.
एक आंबा नाही भेटलाय.
माझा ऐका, माझा ऐका, माझा ऐका, आम्ही दोघं ना दुसरा आंबा जातो, तुम्ही चौघात दुसऱ्या आंब्यावर जा.
जा मारा जायला ना ते पण काय कामाची नाही.
चल अक्या, चल अक्या चल.
आपण
चला आपण दुसऱ्या वाला जाऊया.
आपण इकडं.
अरे ये त्या दोन टोपल्या कशाला तो एक दे आम्हाला इकडे.
हे रोया, तू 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 आंबा भेटला, आंबा भेटला.
हा अरे आंबा भेटला. अरे ते पनवती होते म्हणून आपल्याला आंबा नाही नव्हतं भेटत.
हो बरोबर बरोबर बोलला.
हा चल आंबा काढू आपण, चल चल.
चल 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 चल.
हो हो
अरे रोया, अरे आंबा आहेत, आंबा आहेत.
हा हो आहेत आहेत आहेत.
बघ इकडे बघ, इकडे इकडे जरा. आजूबाजूला कोण आहे का बघ. हा रोया, अरे काठी कुठं आहे?
हा आहे ना,
कुठं आहे ती बघ.
ही बघ.
असू दे, असू दे. रोया, रोया. चल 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 तिकडे चल, इथं काय आंबा नाही भेटणार आपल्याला.
चल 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 चल. ओ आंबा काय?
अरे हा बघ, ह्यांचा बघ काय चाललंय त्या.
अरे हे बघ जो काटे बिटे भरताय.
काय रे असे म्हणताव का?
अरे झाला का तुला?
वाट लागली रे, वाट लागली,
काय चाललाय काय तुमचा?
काय
वाट लागली, काय सांगू.
आणि घुसवलीस का काय?
अरे हा रोया नुसता काट्या घुसवताय टुई टुई करून.
काय रोया?
नाही त्याला काठी दिली मी.
अशी ढ्यांगात
अशी जातात काठी.
तो असू दे असू दे बोलला.
ढ्यांगात काठी.
तू काठी कुठं मागितलेली?
अरे काठी मी आंबा तोडाय मागितलेली रे.
हातात मागितलेली? हातात मागितलेलीस की कुठं?
अरे काठी आंबा तोडाय मागितलेली का, याने काठी ठेवला खाली उतरताना आणि जो टुंकन घुसली ना.
अरे चला घरात. यायला मगासपासून जो 2 तास झाले फिरता उन्हात ना, एक आंबा नाही भेटला काय ना. हा उगाच आपला आंबा इकडे आंबा करत होता.
ओ आंबा दाखवतोय.
मग थांबा ना, दुसरा आंबा आहे. ए थांब थांब, दुसरा आंबा आहे, एवढा मोठा आंबा, दुसरा आंबा.
आता काय?
ए ह्याला काय झालं?
क्या है रे, क्या है?
का तो रे?
हाँ? कब से आंबा आंबा लगा के रखा है, हाँ? हाथ में दुखने लगे मेरे आंबा आंबा करके, और तू आंबा बोल रहा है। किधर है आंबा तेरा, किधर है? साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है, तू हमको हिजड़ा बनाएगा? दे रे, धो, रुक।
रांडेचा आंबा दाखवतोय.